या पुढची बातमी आहे लातूरमधली. लातूर जिल्ह्यात एकही रुग्ण उपचारापासून वंचित राहू नये यासाठी भाजपच्या वतीनं अटल महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराची जय्यत तयारी करण्यास सगळ्या यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. आज मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन होत आहे. जिल्ह्यातील रुग्णांना मोफत उपचार मिळावेत यासाठी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. आजपासून तपासण्या सुद्धा सुरू झाल्या आहेत. गिरीश महाजन, पंकजा मुंडे, पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासह मान्यवर इथे उपस्थित राहणार आहेत. हरंग रेल्वे स्थानकाजवळच्या मैदानात हे शिबिर होत आहे. सुमारे 35 एकर जागेत या शिबिरात विविध व्यवस्था करण्यात आल्या आहेत. या शिबिरासाठी 1 लाख रुग्णांनी पूर्व नोंदणी केली आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ. सिद्धार्थ, खूप मोठं शिबिर, 1 लाख रुग्ण इथे येणार आहेत. कोण कोणत्या इथे चाचण्या होणार आहेत, कशा प्रकारे इथे उपचार दिले जाणार आहेत, याबद्दल अधिक माहिती सांगशील?
केतकी, लातूर जिल्ह्यातल्या इतिहासात हे सर्वात मोठं अटल आरोग्य शिबिर आहे आणि या शिबिरामध्ये जवळपास आतापर्यंत 1 लाख रुग्णांनी जरी नोंदणी केली असेल त्यापेक्षा 1.5 ते 2 पटीने रुग्ण इथे येत असतात. या शिबिरात काय होणार याविषयी बोलण्यासाठी माझ्या संभाजी पाटील निलंगेकर आहेत लातूर. दादा, नेमकं या शिबिरात कोणत्या यावर म्हणजे रोगांवर केली जाणार?
आपल्याला माहिती पूर्वी काही असे आजार होते की त्याच्या सर्वसामान्य माणसांना उपचार घेणं हे शक्य नव्हतं. त्याच्यामध्ये कॅन्सर असतील किंवा बाकी नी रिप्लेसमेंट असतील, हार्टचे सर्जरीज असतील, मोठमोठ्या जेवढ्या सर्जरीज आहेत, ज्या ज्या सर्जरी म्हणजे लहानमध्ये असेल 7-8 लाखाची मशीन असते, म्हणजे कितीही त्याला जो सामान्य माणसाच्या विचाराच्या बाहेर असणाऱ्या सर्व गोष्टी ह्या ठिकाणी सरकार आणि त्यांच्यासोबत सर्व संघटना त्यांच्या उपचारासाठी तयार केलेली आहे. मागच्या 8 पासून स्क्रीनिंग चालू आहे. स्क्रीनिंग झाल्यानंतर आणि लातूर, परत त्याच्यानंतर औरंगाबाद, त्याच्यानंतर मुंबई अशा ह्या सर्व ठिकाणी जी स्पेशालिटी तिथे या रोगांचे ऑपरेशन केले जातील आणि कोणीही याच्यापासून जाणार नाही असा आपला प्रयत्न आहे.
केतकी, एकंदरीत तुला सांगतो या ठिकाणी जवळपास 15,000 डॉक्टरांची फौज आहे, 5 ते 7 या ठिकाणी तयार ठेवण्यात आले आहेत आणि जवळपास माझ्या मते 2 लाख रुग्ण या ठिकाणी येतील आणि जे आज गरिबांच्या आवाक्या बाहेर नेमकी त्या आजारात पूर्ण उपचार या ठिकाणी केला जाणार आहे. आज शिबिर झाला म्हणून थांबणार नाही, तर त्या रुग्णांचा फॉलोअप जाणार आहे आणि त्या रुग्णाला जर समजा लातूरमध्ये जर भेटत नसेल योग्य उपचार किंवा ती सुविधा नसेल, त्या सरकार आपल्या खर्चाने मुंबईला पाठवेल आणि तिथल्या विशेष मध्ये सुद्धा त्याची ट्रीटमेंट केली जाणार आहे. अत्यंत महत्त्वाचं आहे लातूर सारख्या ग्रामीण भाग आणि दुष्काळग्रस्त भागामध्ये हे आरोग्य शिबिर अत्यंत महत्त्वाचं आहे. केतकी.
अगदी धन्यवाद सिद्धार्थ या सगळ्या माहितीबद्दल आतापर्यंतच्या, आणि या शिबिरामध्ये काय काय घडतं हे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत.